अरे.
पाणी देऊ काय?
ना, पाणी दे रे.
सकाळी औषध पिलं नाही ना तुम्ही?
आता काय व्हायचं रे औषधानं? देव कुठं दडून बसलाय का म्हणून हाल चालवलेस? परमेश्वरा, जर घेऊन बाबा लवकर.
झालं का? हा?
आ,
काय हो तुमचं, दुपारी पण झोपून देत नाही मला. नुसतं खोकतात, तुमच्या खोकल्याने उठले ना मी.
अरे अरे, म्हातारपण म्हणलं होतच असतं म्हाताऱ्या माणसं.
झाला बाई या म्हातारीचा ड्रामा सुरू. जेव्हा बघू तेव्हा नुसता ड्रामाच करत असती.
ऐक ना पुरी.
काय आहे?
पाणी देते थोडं प्यायला.
पाय आहेत ना तुम्हाला, उठून घ्यायचं गपचूप.
आ.
पाणी दे, हे दे, चहा दे, हे कर. तुमचं करू करू मरायला लागले पार मी.
आणि
हा दे, उठ. शी गो, शी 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 शी. अख्खं घर तुमच्या खोकल्यानेच घाण झालंय.
अरे, आता उठता येते का सांग?
बरोबर आहे ना, काम सांगायला मी आहे, आणि जर मी काय केलं नाही तर ह्यांना सांगता तुम्ही, बायको तुमची अशी अशी करत नाही, तसंच करत नाही.
हा. अरे, मग पोराला नाही सांगायचं, कोणाला सांगू ग?
मला सांगा ना, मी आहे ना.
तुला बी सांगतो बाळ, तू बी आमच्या लेकीसारखीच आहे ना.
हे घ्या.
कस काय हात लावला तांब्याला? कस काय
हा.
अगं पाणी ग, खोकला लागले ग त्यांना.
हात लावला? हा, तुमच्यासाठी वेगळे तिकडे तांबे ठेवलेले आहेत ना मी. हा,
अगं लांब आहे, मला चालव ना ग.
हा. अरे
लांबे म्हणजे? हा, लांबे म्हणजे काय तुमचं?
अरे, नको ग, नको, दुखत होते, दुखत.
म्हंटल ना या तांब्यांना हात लावायचं नाही इथल्या भांड्यांना, तिकडे भांडे ठेवलेत तुमचे सेपरेट.
अगं सुनबाई पाणी, अगं नको असं करू.
हातावत ग, हातावत, हातावर पितो.
काय तुमचं हे असं? तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, तुम्ही सारखं सारखं तेच तेच का करता?
पाणी पाहण्यासाठी कुठं एवढा ते
अगं पाणी पिऊ दे ग.
आता ना तुमची शिक्षा ही आहे, तुम्हाला कालच्या कालच्या भाकरी भेटणार आता.
देशील ते खाईल, पण एवढा राग राग कशाला करते ग?
असं नको करू ग.
आम्ही म्हणलंय का हेच दे न तेच दे म्हणून?
अहो तुम्हाला कसला आजार ते झालेला आहे, तो आजार आम्हाला झाला तर आम्ही काय करू? तुमच्यासारखं आम्ही पण बसून ना खोकत खोक खोक करत.
अगं सुनबाई असं नको म्हणू ग, आम्हाला आजार नाही ग, म्हातारं झालंय, वातावरण बिघडलंय म्हणून तसं झालंय.
म्हातारपणी होतच असत.
मग कोणी सांगितलं होतं पावसात जायला हे करायला?
आता त्या गुरांना थोडं खायला घालायला गेलते ग, लय ओरडत होते म्हणून.
मग पाऊस थांबल्यावर जायचं, स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे का ते पण आम्हीच करायचं?
औषधाची बाटली असली तर बघ त्या तुलचं औषध दे.
तेच तर संपले औषध, काय औषध बिौषध भेटणार नाही.
अगं त्याला तरी सांग आणायला.
पैसा काय झाडाला आलाय? हा,
अगं लय त्रास व्हायला लागलाय बाबा.
तुमच्या औषधालाच मरणाचा पैसा जातोय. नाही माझी हाऊस पाऊस होत नाही काहीच.
अरे, थोडे दिवस अजून किती दिवस जगणार आहेत आम्ही तरी?
हं?
लवकर मारा बरं, तेवढंच आमचं ताण कमी होईल.
अरे तर मरायचं हातात आहे का? जावा तो बोलून तवा जावा लागेल सांग.
अहो तुमच्याच हातात आहे, घेतली विहिरी तोडी की गेला टपकला मग.
ए, तुम्हाला लोक
असं काय बोलते अगं सुनबाई, अगं तुझ्या आई वडिलांसारखी आम्ही.
आई वडील, आई वडील तर नाहीये ना तुम्ही माझे.
अगं सारखे तर आहे की त्यांच्या.
काय सारखे बिरके नाहीये, आणि माझ्या आई वडिलांची जागा कोणी घेऊ शकत नाही, मी आताच सांगते.
अगं, तेवढंच पुण्य लागेल अरे तुम्हाला.
त्यांचं औषध संपले तेवढं औषध
बाद झालं बाई कटकट, तुम्हाला जे करायचं ना तुम्ही ते करा.
ऐक नाही सुनबाई.
ए पुरी.
काय दिवस आले
अरे
देवा, अरे उचलून तरी नाही आम्हाला या दिवस दाखवण्यापेक्षा.
काय करते आता, काढायचे दिवस.